हॅलो, नमस्ते. माझं नाव Dr Priyanka Saokar Navale आहे. माझं क्लिनिक डेक्कन डेंटल क्लिनिक हे पुण्यातील FC रोडवर लोकेटेड आहे. आजचा जो व्हिडिओ मी बनवते तो स्पेशली अलायनर्स ने कुठले dentalproblems ट्रीट होऊ शकतात याच्या रिलेटेड आहे. कारण बऱ्याच पेशंटला असा गैरसमज असतो की दातांमध्ये जर फटा असतील तरच फक्त अलायनर्सची ट्रीटमेंट करता येऊ शकते, बाकी प्रॉब्लेमसाठी अलायनरची ट्रीटमेंट नाही करता येत. तर हा एक गैरसमज आहे, त्याच रिलेटेड आज आपण बोलतोय की कुठल्या प्रॉब्लेमसाठी अलायनरची ट्रीटमेंट करता येऊ शकते. पहिलं तर तुमच्या दातांमध्ये वरच्या किंवा खालच्या दातांमध्ये जर फटा असतील तर विथ अलायनर्स त्या क्लोज करता येतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर हा पहिला प्रॉब्लेम विथ अलायनर्स ट्रीट करता येतो. सेकंड, जेव्हा वरचे दात मोठ्या प्रमाणात बाहेर असतील, खालचे दात पण बाहेर असतील, तर अशा वेळेला विथ अलायनर्स वरचे दात मागे घेता येतात, खालचे दात पण मागे घेता येतात आणि ते सॉल्व करता येऊ शकतं. त्यामुळे हा प्रॉब्लेम पण विथ अलायनर्स ट्रीट करता येऊ शकतो. थर्ड असतं की वरचे आणि खालचे दात खूप इरेग्युलर असतात, वाकडे तिकडे असतात, अशा वेळेला विथ अलायनर्स ते दात अलाईन करता येऊ शकतात. या प्रॉब्लेमला क्राउडिंग म्हटलं जातं. जर पेशंटच्या तोंडामध्ये खूप जास्त प्रमाणात जरी क्राउडिंग असेल तरी अलायनरची ट्रीटमेंट करता येऊ शकते. चौथं मी एक म्हणेल की deepbite, म्हणजे वरचे दात नेहमी खालच्या दातांना थोडंसं ओव्हरलॅप करता पुढच्या बाजूने, ज्याला म्हटलं जातं overbite. जर overbite हा प्रमाणापेक्षा जास्त असेल, जेव्हा वरचे दात खालच्या दातांना पूर्णपणे कव्हर करत असतील किंवा 80% कव्हर करत असतील, तर त्या कंडिशनला deepbite म्हटलं जातं. तर डीप बाईटचा प्रॉब्लेम पण विथ अलायनर ट्रीटमेंट ट्रीट करता येऊ शकतो. दुसरं एक असतं की वरचे दात नेहमी बाहेरच्या बाजूला असतात आणि खालचे दात आतमधल्या साईडला असतात, तर अशा वेळेला वरचे दात खालच्या दातांना कव्हर करत असतात. जर एखादा खालचा दात चुकून खूप बाहेरच्या बाजूला आला आणि वरच्या दातांना ओव्हरलॅप करायला लागला किंवा इतका आत गेला की तो वरच्या दातांपासून आतल्या साईडला खूप आत गेला, तर त्या कंडिशनला क्रॉस बाईट म्हटलं जातं. तर क्रॉस बाईटची कंडिशन पण विथ अलायनर ट्रीट करता येते. अजून मी एक गैरसमज सांगेल की बऱ्याच पेशंटला असं वाटतं की ब्रेसेसची जेव्हा आम्ही ट्रीटमेंट करतो, जर आम्हाला स्पेस रिक्वायर्ड असेल तर कधीकधी एक्स्ट्रॅक्शन ॲडवाईज केले जातात, काहींचे काही दात काढले जातात. तर पेशंटला हा पण एक गैरसमज असतो, जर डेंटल ट्रीटमेंटसाठी किंवा स्माईल मेकओव्हरसाठी माझा कुठला दात काढावा लागला तर मला ब्रेसेसच लावावे लागतील, विथ अलायनर्सची ट्रीटमेंट होऊ नाही शकत आहे. हा पण फार मोठा गैरसमज आहे. विथ अलायनर ट्रीटमेंट करता येऊ शकते एक्स्ट्रॅक्शन केसेसमध्ये सुद्धा आणि त्या एक्स्ट्रॅक्शनच्या स्पेसेस या क्लोज करता येऊ शकता. होप या व्हिडिओद्वारे तुम्हाला हे बेसिक अंडरस्टँडिंग तुमचं थोडं क्लिअर झालं असेल की अलायनर्सने फक्त दातांमधला फटा क्लोज नाही करता येत, तर ऑलमोस्ट सगळ्या प्रॉब्लेमसाठी अलायनर ट्रीटमेंट ही करता येऊ शकते. So do like my channel guys. Bye bye, take care.